नमस्कार.
बसा.
तात्या बसा.
कसे आहेत?
छान.
नाही सरपंच, आम्ही आधी आम्हाला विचारा. हा?
असं आहे वय.
हा.
बर सरपंच.
काय तुम्ही काळ गाजीलाय, नादच करायचा नाही.
नशीब होतं वय.
आमचे बाप आजी अजून सांगत आहेत काय त्या मंगलाबाई चांदगुडे नाद नाही करायचा.
हा
वा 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 वा.
हा
आणि ह्यांनी आजकाल इंस्टाग्रामवर ह्यांचाच नाद.
हा मग.
नाही नाही, पण आमचा आज आहे का आमचा आज? अहो त्याला चालू तमाशातनं तीनदा पोलिसांनी उचलून नेलता, मला अजून सांगतो.
शिट्ट्या दोथरवर करून अशी शिट्टी वाजतोय.
बया.
आणि ते हाजऱ्या सुद्धा तुम्ही काय भारी करायच्या सकाळ सकाळ सकाळी हाजऱ्या असे पडदा उघडणार, आम्ही येऊन बसलेलो, आम्ही लहान लहान असताना.
हा हा हा
पण आता ही सरपंच आहेत, यांचा काळ संपत आलाय.
आता सरपंच ही होणार आहे.
बरं, आम्ही खरं आमच्या हुबलाकवाडीचं 26 तारखेला यात्रा आहे, ह्यांचे डान्स बघितलेत.
हा हा बर बर. हा पण सुपारी द्यावा लागेल ना लाख 2 लाख रुपये.
<laughs>
हा मग
सुपारी नाही, सुपारीचा नादच करायचा नाही. तुम्हाला इसार देऊ का? ही काय आयफोन,
राहू द्या राहू द्या सरपंच इथं, तुम्ही काय उड्या मारता? हा?
पण काय डान्स करतात तुम्ही इंस्टाग्रामला, तुमचीच हवा.
होय.
ह्याच नाही अजून 5-6 पुरीत बर का, पण एक नंबर ह्या इथं.
अहो ह्या फ्रंटला असलो तुमचं ते गाणं नाही का, बाप तो बाप रहेगा,
हा
हा.
कसलं गाजलंय.
काय नाचत्यात राव आणि काय तुमची
खरं होय.
आणि ते दुसरं गाणं, मी तर त्या गाण्याचा लय फॅन आहे नाही का, ते काच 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 कोणतं गाणं ते?
आदा.
कचकच कांदा कापताना ती का होय?
<laughs> आईला आमची बोट सुरीतनच वाचायची नाही गाड्या.
तुम्ही अहो मॅडम ऐका ना, तुम्ही सहज बोलला तर ते असं असं वाटतं.
हा काच कसं करत्यात कसं काही.
हे पण तुम्हाला सांगतो बर का सरपंच, माझ्या नावाने तमाशा असणार.
हा हा. तुमच्या नावाने म्हणजे
मग कुणाच्या नावाने तमाशा तुमचा
मग आता भावी सरपंच कोण आहे?
मग आता
का?
मला आता सरपंच कोण आहे?
सरपंच कोण आहे?
अहो 2च महिने राहिले तुमचे आता.
असू दे ना, एवढा कार्यक्रम सरपंचाच्या नावाने.
आता यात्रा झाली की आमचंच राज्य आहे.
मग यात्रा झाल्यावर करा ना तुमचा तुम्ही वायला तमाशा.
वायला कसा करायचा?
परत कसा करायचा?
वायला कसा म्हणजे?
हे अशी कटकट असली तर कसं काय खेळ व्हायचा?
अहो मंगला ताई तुम्ही सांगा, ह्या पुरी नाचणार आणि ह्यांच्या पुढे इज्जत कशी पाहिजे आमची?
हा हा
कॉलर टाईट पाहिजे, यांचा काळ संपला.
हा
वय
नाही काय संपला म्हणजे राजीनामा अजून आमचा टाइम आहे का नाही?
नाही नाही, पण आता ह्यांचं वय राहिले का हवा करायचं?
यांच्या नाका नादी लागू ही आहे ना.
हे असं करून तुम्ही आमची सुपारी घालिता ना, आधी आमची सुपारी
ए
बरं ऐका ना, ऐका ना, तुम्ही एकदा ते करून दाखवा ना, मी तुमचं रील काढतो आणि आम्ही खरं खरं आलतो आमच्या गावात.
घाला नंतर बघा.
मी माझ्या काय आयफोन वरून काढणार आणि ती मी सगळ्यांना पाठवणार. आता सांगा आमच्या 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 यांना सांगा,
आपण आलो पण
काय सांगू?
आमच्या हुबलाकवाडीला तमाशा येणार आहे 26 तारखेला. हा तर प्रमुख नितीन भाऊ आणि सचिन तात्या.
हम्म.
सचिन तात्या सरपंच घ्या.
हा सांगा.
नाही नाही तात्या, हा
काय
हा
नमस्कार.
तुम्ही बोला ना मॅडम.
ते बोलतात ना.
हा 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 बोला
घ्या तुम्ही पण घ्या. बोल ग बाई.
दोघी पण बोलो. हा, नमस्कार मित्रमंडळी.
बोला.
भाऊ, ओ भाऊ तात्या दिसून दे की खर्च करा
हा दिसले दिसले.
अरे सरपंच दिसू द्या, हुबळाकवाडीचं नाव आलेलं हुबळाक मी.
तात्यानी.
बरं का दाखविलं की आता.
हा
हा.
हा मॅडमला बोलू द्या, तुम्ही मध्ये बोलू नका.
बोला चला.
हा
हम्म.
नमस्कार मंडळी, मी मीराबाई हा, तर आम्ही येतोय 26 तारखेला.
आणि मी हिराबाई. हुबलकवाडी.
कुठं?
हा हा बरोबर. हा
बरोबर, थांबा 2 मिनिटं, ते कॅमेरा खाली करा.
काय आलं?
पहिले इसर तर द्या की मग.
पैसे काय तुम्ही राव, पैशाचं काय?
काय काय
अहो तुमच्यासाठी काय काय आणलं होतं, गिफ्ट आणलं होतं आम्ही. काय हा ही तात्यानी जरा अंगठ्या जरी काढल्या ना तरी 5 लाखाच्या अंगठ्या, त्या तोळ्याला
गिफ्ट काय आणलं गिफ्ट बघू तरी.
हे घ्या, हे घ्या, चला.
एक अंगठी 72,000 रुपये तोळा आहे आता.
तुम्ही वजन करून या.
हिला द्या हिला.
तुमच्यासाठी आणलं होतं मी, पण तुम्ही आले तर तिथं सगळ्यांच्या समोर दिलेलं चांगलं वाटेल.
अगो बया, असं आहे का? पण मग तरी पण आता हे राहिलं गिफ्टाचं, पण मग आमचं तमाशाचं.
तमाशाच. मंगलाबाई
तुम्हाला विश्वास नाही का?
विश्वास नाही का?
हे बघा भाऊ,
अहो तसं नसतं, इसार द्यावा
हो थांबा, मी तुम्हाला
भाऊ
लागतो.
तिथं देईन की.
भाऊचा पैसा, भाऊ कडलाय पैसा आहे,
पण इसार असतो तसं असतं का?
हो का भाऊ, रुपया तुमचा द्या आणि 50 रुपये माझे,
हलक्यात नाही भाऊ.
51 रुपये. अरे काय गावची चौ काढतो काय तू?
51 रुपये.
51 राहू दे.
पाय भावी सरपंच.
पैसे पैसेच असते, 51,000 असल्यासारखे समजून गेला त्यांनी.
अहो तसं नाही, आम्ही आहे ना सरपंच इथं.
हा
हा ते तसलं पैसे देणं आमचं काम आहे, आम्ही बघून घेऊ.
बरं द्या द्या तुमच्या द्या, देतच होतो मी तर घेऊन टाकायचे.
हा आणि या बघा काय,
बरं हा
अरे घ्या, चला करा समाधान तुमचं.
चला झिरो लावा पुढं, मग घेऊ आम्ही.
तुमच्या पुढला
हा रुपये देईन मी नंतर, लक्षात ठेवा बरं का.
राम
अगो बया,
मांडून ठेवा मांडून.
बर का, पण ती एकदा एकदा एकदाच करून दाखवा
सरपंच आमचा हलकट आहे पण चला देईन चला.
असं असतं पुढं.
ती. थांबा, या लय भारी करून दाखवायचं ते. बाप तो बाप रे का नाही ते कच कच कान
ते तिथंच करून दाखवीन, आता इथं केलं बरं नाही वाटणार. जसं तुम्हाला कसं इथं.
काय ती काय त्या पहिल्या काळात हलवायच्या कंबर, पण आता थोडा कमरा झालाय, पण आता तुमचा नाद करायचा.
नाही नाही, पण मी काय म्हणतोय, कार्यक्रम चांगला करा. आमच्या गावातले कार्यकर्ते बी लय चांगले आहेत. अहो असे पब्लिक तुम्हाला कुठे भेटणार नाही. अक्षरशः तुम्ही आहे ना इकडं आल्यावर परत काय म्हणतात माहितीये का? आई आई ग, बाई बाई ग, गावातल्या पोरांशिवाय मजा नाही ग. <laughs>
बघा हेच इतकं रंग गेला
पण भाऊ
अहो काय सरपंच तसं नका ना
आमचा सरपंच.
भाऊ भाऊ लय भारी हा.
करू.
आणि सरपंच ते मागच्या बाऱ्याला बघा तुम्ही, कसं बाई ते अख्खे लोक आले होते पार, आणि सारखं सारखं वन्स मोर वन्स मोर काय राहतं हो?
नाही नाही, वन्स मोर बंद बर का, वन्स मोर
किती नाचू नाचू आमच्या बाया पर ताकद आहे.
अहो थकायला तुम्ही सांगा, लोकांना तुमची आदा एवढी आवडती, वंशवृत्त होणारच.
बंद.
वन्स वन्स मोर सारखं मग तेवढं इसार पण द्या ना आणि तेवढे पैसे पण मोजा.
अहो एवढं कुठं असतंय का? होय ग.
तुम्हाला 1 रुपया जर राहिला ना तर तारखेच्या आधी तिथून पुढे हे आता फक्त तारीख बुक करायला तो अवेलेबल आहे का नाही.
हा
आणि खास त्यांचं नाव गाजलेलं आहे. आणि आजकाल तुमचं इंस्टाग्रामला त्याला काय तुम्ही कॉमेडी करता, वा वा वा. एक सेल्फी सेल्फी तर झालीच पाहिजे.
सेल्फी घेतला पाहिजे.
सेल्फी घ्या ना एक.
हा, भाऊ आपण पण भाऊ
हा पण तशा शिट्ट्या फिट्ट्या मारल्या नाही पाहिजे ना.
ते
अगो
पोलीस
लोकांना कोणी अडवणार
बया,
हा
आता प्रत्येक
त्या गेटच्या आतवर कोणी घा, पोलीस प्रोटेक्शन राहील तुम्हाला, भ्यायचं नाही इथं.
हा हा हा
गावात आम्ही दोघं खंबीर असताना कोणाची टाप आहे का?
हा तेवढं आहे बरं का, आमचा विरोधाला विरोध असू द्या, पण खंबीर बी तेवढीच आहे आम्ही, नाद
ए तुझं
हा भाऊ,
करायचं नाही.
गाडा ये.
भाऊची लय हवाय भाऊची.
हा तुमच्या भाऊ पादला तरी शिट्टी वाजती बाबा, बास का. अरे काय
भाऊ इज्जत काढतोय.
काय बाय
भाऊ.
वा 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 वा. बरं आता येऊ आम्ही.
बरं बरं या. आणि मग कधी किती तारखेला म्हणले?
26 तारीख ध्यानात ठेवायची, हुबलाकवाडी.
बरं बरं.
ठीक आहे.
तुम्हाला सगळी पत्रिका वगैरे द्या. आता तुमचा अनाऊन्स झाला ना परत आम्ही दोघं येड्या लिहू.
हा या, आणि येताना इसार घेऊन या जरा.
चालतंय चालतंय चालतंय.
हम्म.
पत्रिकेवर आमचे असे दमदार फोटो टाका जरा.
हा.
विषयच नाही, तुमच्या दोघींशिवाय कोण गाजलंय काय ती इंस्टाग्रामला फोटो ती ना.
अहो
हम्म.
आता आम्ही मोठा बॅनर लावणार ह्यांचा तात्यान भाऊ.
हा
बरं बरं चालेल.
ठीक आहे.
आणि म्हणजे तुमच्या दोघींचा.
तुम्ही फक्त नोटा तयार ठेवा.
आम्ही आमचं नाचणं तयारच ठेवतो.
तुमचं नाच ना असं बघितलेलं आहे, आता समोर बघायचे आमच्या आम्हाला सगळ्यांना. आम्हाला तर वाटली इच्छा होती तुम्ही एकदा असं असं करावं ते.
ते तिथंच करतो की डायरेक्ट.
सगळं होईल ना तिथं.
हम्म.
चालतंय डेप्युटी, दम काढा थोडा. हा 2 दिवसांनी 3 दिवसांनी आपल्या आहेच की बघा.
बर, आणि तुम्हाला सांगतो एवढे लोक पैसे देते, वन्स मोर म्हणलं तुमच्या पैसे फक्त तुम्ही गोळा करायचे, इतका पैसा आहे आमच्या गावात.
हम्म. आता आम्ही गोळा करायचे का?
बरं हे दोन कार्यकर्ते आहेत आमचे.
नाही नाही, आम्ही आमचे माणसंच लावू.
हा.
का ही काय 5-50 खिशात घालते नव्हे? तोंडाव नका जाऊ, चांगल्या घरातली ती.
पण आमचं तसं नसतं हो, पण आमचे पण माणसं असतात, त्याच्यामुळे म्हटलं तुम्ही तुमचे बॉडीगार्ड तयार ठेवा फक्त.
हा.
मग चला, तुम्हाला अजिबात कसली अडचण येणार जवळ बाहून तात्यात ना टेन्शनच घ्यायचं नाही.
हा
चला.
बरं बरं चालेल, या मग.
बरं चला चला चला, आलो, चला
चला येऊ का?
येऊ का? चला चला चला.
चला. अरे चप्पल राहिली माझी.
घेऊन जा घेऊन जा.
येऊ का?
हा हा या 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 या. लई तू
चला चला चला.
येऊ का?
कल्याण हो.
नीट कार्यक्रम केला म्हणजे झालं.
हा.